जय शिवराय मित्रांनो, मी Sagar Madane आणि आज मी तुम्हाला घेऊन जातोय एक असं ठिकाण दाखवण्यासाठी ज्या ठिकाणाविषयी जाणून घेण्याची उत्सुकता आपल्यापैकी बऱ्याच लोकांना लागली असेल. छत्रपती संभाजी महाराज यांच्या आयुष्यामधला एक प्रसंग आहे. अष्टप्रधान मंडळामधल्या काही गद्दार पुढाऱ्यांनी संभाजी महाराजांना कैद करण्याचा आणि ठार मारण्याचा डाव आखला होता. ज्या वेळेला संभाजी महाराजांना तो डाव लक्षात आला ना, त्यावेळी संतापलेल्या संभाजीराजांनी याच गद्दार पुढाऱ्यांना raigad जिल्ह्यातल्या sudhagad तालुक्यामध्ये हत्तीच्या पायी देऊन ठार मारलं होतं. खरं तर ज्या जागेवरती संभाजी महाराजांनी गद्दारांना हत्तीच्या पायी देऊन ठार मारलं ना, ते ठिकाण आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे संभाजी महाराजांनी अनाजीपंत, सोमाजी दत्तो, हिरोजी फर्जंद अशा बऱ्याच पुढाऱ्यांना हत्तीच्या पायी देऊन चिरडून मारलं होतं. त्यांच्यासोबतच बाळाजी आवजींना देखील मृत्यूदंडाची शिक्षा म्हणजेच हत्तीच्या पायी देण्याची शिक्षा संभाजी महाराजांनी ठोठावली होती. आजही त्या जागेवरती आपल्याला फक्त बाळाजी आवजी चिटणीस यांची समाधी पाहायला मिळते. इतर ज्या काही पुढाऱ्यांना संभाजी महाराजांनी हत्तीच्या पायी दिलं होतं ना, त्यापैकी कोणाचीही समाधी आपल्याला त्या जागेवरती पाहायला मिळत नाही. फक्त बाळाजी आवजींची समाधी आपल्याला आजही त्या जागेवरती पाहायला मिळते, जी की स्वतः संभाजी महाराजांनीच त्या ठिकाणी त्यांच्या स्मरणार्थ उभारली होती. खरं तर फक्त बाळाजींचीच समाधी का संभाजी महाराजांनी उभारली ना, या प्रश्नाचं उत्तर आणि त्याचसोबत ज्या ठिकाणी संभाजी महाराजांनी या गद्दार पुढाऱ्यांना हत्तीच्या पायी देऊन ठार मारलं होतं ना, ते ठिकाण आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत.
अष्टविनायकापैकी मानाच्या पालीच्या बल्लाळेश्वर गणपती मंदिरापासून 10 किलोमीटर अंतरावरती असलेल्या औंढा म्हणजेच मौजे आवंडे या गावाच्या वेशीबाहेर मोकळ्या जागेत आजही शंभूराजांनी बांधलेली बाळाजी आवजी चिटणीस यांची समाधी आहे. याच परिसरात शंभूराजांनी गद्दार पुढाऱ्यांना हत्तीच्या पायी देऊन ठार मारले होते. घडलं असं होतं, सन 1681 साली शिवपुत्र संभाजीराजे chatrapati झाले. ही गोष्ट काहींना न रुचल्यामुळे अल्पवयीन राजाराम राजेंना chatrapati करण्यासाठी काही लोक बेत आखू लागले. याच काळात औरंगजेबाचा मुलगा अकबर संभाजीराजांच्या आश्रयाला स्वराज्यात आला होता. याच अकबराची मदत घेऊन संभाजी महाराजांना कैद करण्याचा कट अष्टप्रधान मंडळातल्या पुढाऱ्यांनी केला. अनाजीपंत, सोमाजी दत्तो, हिरोजी फर्जंद यांनी अकबराशी संधान साधून अकबराला कटात सामील होण्यास सांगितले.
मात्र दुर्गादासाच्या सांगण्यावरून अकबराने या कटात सामील न होता घडलेला प्रसंग छत्रपती संभाजीराजेंना सांगितला. या कारस्थानात जे सापडले गेले त्यात अनाजीपंत, सोमाजी दत्तो, बाळाजी आवजी, त्यांचा मुलगा आवजी बल्लाळ आणि हिरोजी फर्जंद यांना raigad जिल्ह्यातील sudhagad तालुक्यातील मौजे आवंडे या परिसरात मृत्यूदंडाची शिक्षा देण्यात आली, म्हणजेच हत्तीच्या पायी देण्यात आली.
पालीच्या गणपती मंदिरापासून निघाल्यानंतर अवघ्या 10 मिनिटांमध्येच आपण बाळाजी आवजी चिटणीस यांच्या समाधीस्थळाच्या समोर पोहोचलोय. माझ्या मागच्या बाजूला इथे तुम्हाला जे एक पत्र्याचं शेड पाहायला मिळतंय ना, त्या शेडच्या खालीच आपल्याला बाळाजी आवजी यांचं समाधीस्थळ पाहायला मिळतंय. खरं तर छत्रपती संभाजी महाराज यांनी स्वतःच बाळाजी आवजींच्या स्मरणार्थ ती समाधी तयार केलेली आहे. ती समाधी कशी आहे ते आपण पाहूयात. बाळाजी आवजी चिटणीस यांच्या समाधीस्थळाच्या समोर मी सध्या आहे. खरं तर हा तोच परिसर आहे जिथे छत्रपती संभाजी महाराजांनी अनाजीपंत, सोमाजी दत्तो, हिरोजी फर्जंद यांसारख्या गद्दार पुढाऱ्यांना हत्तीच्या पायी देऊन महाराजांनी याच जागेवरती ठार मारलं होतं आणि दुर्दैवानं त्यांच्यासोबतच बाळाजी आवजी चिटणीस यांना देखील हत्तीच्या पायी जावं लागलं होतं. परंतु स्वराज्याचे जे गद्दार होते म्हणजे अनाजीपंत आणि त्यांचे जे साथीदार होते त्यांनी स्वराज्याविरुद्ध कट केला होता किंवा शंभूराजांना अटक करण्याचा त्यांचा डाव होता. परंतु बाळाजी आवजी चिटणीस हे मात्र त्या कटामध्ये सहभागी नव्हते. परंतु दुर्दैवानं त्यांना देखील हत्तीच्या पायी देऊन ठार मारण्यात आलं होतं. ज्या वेळेला बाळाजी आवजी चिटणीस यांचा मृत्यू झाला नंतर महाराजांना एक पत्र मिळालं आणि त्या पत्रामधून महाराजांना असं समजलं की स्वतः बाळाजी आवजी चिटणीस यांनीच अष्टप्रधान मंडळातल्या नादान पुढाऱ्यांचा जो काही कट होता शंभूराजांना अटक करण्याचा आणि ठार मारण्याचा, तो एका कागदावरती लिहून तो शंभूराजांपर्यंत पोहोचावा यासाठी स्वतः बाळाजी आवजींनी प्रयत्न केले होते. परंतु दुर्दैवानं ती चिठ्ठी महाराजांपर्यंत लगेच पोहोचू शकली नाही आणि जे काही गद्दार पुढारी होते त्यांच्यासोबतच बाळाजी आवजींना देखील शंभूराजांनी हत्तीच्या पायी देऊन ठार मारलं होतं. ज्यावेळी महाराजांच्या हे लक्षात आलं की बाळाजी आवजी चिटणीस हे स्वराज्यद्रोही नव्हते किंवा अनाजीपंत आणि त्यांच्या कटामध्ये बाळाजी आवजी सहभागी नव्हते, त्यावेळी महाराजांना फार वाईट वाटलं आणि नंतर महाराजांनी बाळाजी आवजी चिटणीस यांच्या स्मरणार्थ याच जागेवरती त्यांच्या स्मरणार्थ ही समाधी उभारली. आणि सगळ्यात वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट म्हणजे ही समाधी जर आपण व्यवस्थित पाहिली ना, इथल्या ग्रामस्थांकडून आम्हाला अशी माहिती मिळाली, या समाधीवरती हे जे चिन्ह आहे, इथे हार आपल्याला पाहायला मिळतोय त्याच्या खालच्या बाजूला हे जे चिन्ह आहे हत्तीच्या पायाचा तो ठसा आहे असं इथले ग्रामस्थ सांगतात. तुम्हाला आजही तो ठसा या समाधीवरती पाहायला मिळतो. आणि ही समाधी पाहिल्यानंतर थेट 350 वर्षापूर्वीची ही समाधी असल्याचं पाहता क्षणी आपल्या लक्षात येतं.
हा प्रसंग घडल्यानंतर शंभूराजांच्या मनात आले, मी रागाच्या भरात सर्वांना हत्तीच्या पायी दिले. 3 मंत्र्यांना शासन झाले ते योग्यच झाले, मात्र बाळाजी आवजींना जे झाले ते योग्य नाही. म्हणून याचे प्रायश्चित्त म्हणून स्वतः छत्रपती संभाजी महाराजांनी बाळाजी आवजींच्या स्मरणार्थ ही समाधी बांधली. अष्टप्रधान मंडळातील गद्दार कारभाऱ्यांसोबत बाळाजी आवजींना देखील हत्तीच्या पायी दिल्यानंतर शंभूराजांनी बाळाजी आवजींचे पुत्र खंडोबल्लाळ यांना पुन्हा स्वराज्याच्या सेवेत ठेवून त्यांच्या स्वामिनिष्ठेला न्याय दिला. स्वराज्याच्या 4 पिढ्यांच्या छत्रपतींची कारकीर्द पाहिलेल्या खंडोबल्लाळ यांनी देखील आपल्या अखेरच्या श्वासापर्यंत स्वराज्याची सेवा केली. बाळाजी आवजी चिटणीस यांची समाधी पाहून या समाधीपासून 3 किलोमीटर अंतरावरती असलेल्या आसरे नवघर या गावाकडे आम्ही निघालो. छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यातील एका महत्त्वाच्या घटनेचं साक्षीदार हे गाव राहिलं आहे. स्वतः संभाजीराजांनी बांधलेलं एक शिवकालीन मंदिर आजही या गावात पाहायला मिळतं. स्वतः संभाजीराजांच्या देखरेखीखाली बांधण्यात आलेलं हे वीरेश्वर महादेवाचं मंदिर.
बाळाजी आवजी चिटणीस यांच्या समाधीचं दर्शन घेऊन तिथूनच 3 किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या आसरे गावात आता आपण पोहोचलेलो आहे. खरं तर इथे येण्याचं कारण म्हणजे इथे वीरेश्वर नावानं एक शिवकालीन मंदिर आहे, ते मंदिर आपण पाहणार आहोत. हे मंदिर छत्रपती संभाजी महाराजांनीच बाळाजी आवजी चिटणीस यांच्या स्मृतिप्रित्यर्थ बांधल्याचा उल्लेख आपल्याला विश्वास पाटील यांनी लिहिलेल्या संभाजी या फार प्रसिद्ध पुस्तकामध्ये वाचायला मिळतो. तर हे वीरेश्वर मंदिर कसं आहे ते पाहूयात आणि सोबतच त्याचा इतिहास देखील जाणून घेऊयात.
मंदिर शिवकालीन असून मंदिराच्या समोर असलेला सभामंडप गावकऱ्यांनी नव्याने बांधला आहे. मंदिराच्या आसपासच्या परिसरात काही विरगळ, जुन्या समाध्या, तुळशी वृंदावन अशी असंख्य शिवकालीन अवशेष आजही नजरेस पडतात. पालीच्या सरसगड आणि sudhagad किल्ल्यापासून हे ठिकाण अगदी जवळ आहे. या दोन्ही किल्ल्यांचा व्हिडिओ आपल्या Sagar Madane creation या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल.